मी विलास बडे, News 18 लोकमतच्या प्राईम टाईम या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक मोठी राजकीय राड्याची बातमी आहे. सोलापुरात Gopichand Padalkar भाजपचे आमदार यांच्यावर त्यांच्या गाडीवर दगडफेक करण्यात आलेली आहे. सोलापुरात मड्डी वस्ती भागात ही दगडफेक करण्यात आली आहे. सकाळी Gopichand Padalkar यांनी शरद पवार यांच्यावर टीका केलेली होती. त्यानंतर संध्याकाळी पडळकरांच्या गाडीची अज्ञातांनी तोडफोड केली आहे. Gopichand Padalkar हे सातत्यानं राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांवरती जहरी टीका करतायत आणि त्याच टीकेमुळे कदाचित त्यांच्यावरती, त्यांच्या गाडीवरती हा हल्ला झाल्याचं कळतंय. राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते काही दिवसापासून आक्रमक झालेले होते. दरम्यान Gopichand Padalkar यांनी सकाळी शरद पवार यांच्यावर नेमकी काय टीका केली होती ती ऐकूया.
हे बघा, मी लहान असल्यापासून माननीय शरदचंद्र पवार साहेब हे गेल्या 30 वर्षापासूनचे भावी पंतप्रधान आहेत आणि त्यांच्या पुढच्या 30 वर्षाच्या भावी पंतप्रधान पदासाठी माझ्या मनापासूनच्या हार्दिक शुभेच्छा आहेत. पण त्यांचे या राज्यामध्ये 3-4च खासदार आहेत, 3.5 जिल्ह्याच्या बाहेर त्यांची पार्टी नाही. असं असताना दिल्लीतलं मला राजकारण कळत नाही, पण कोंबड्याला काय वाटतं की मी ओरडल्याशिवाय, मी आरवल्याशिवाय उजाडतच नाही. असे काही कोंबडे दिल्लीमध्ये सगळे एकत्र आले होते, त्यांनी अनेक बैठका घेतल्या. पण माझं एवढंच म्हणणं आहे, दिल्लीतलं राजकारण मला कळत नाही, त्यामुळं त्यांनी असाच दबा धरून बसावं. पुढच्या लवणात कधीतरी ससा यांना सापडेल, कधीतरी त्यांनी टपून बसावं, याबद्दल माझी काही हरकत नाही.
दरम्यान या टीकेच्या नंतर त्यांच्यावरती हा हल्ला झालेला आहे. त्यामुळे पण हा हल्ला नेमका कोणी केला हे स्पष्ट झालेलं नसलं तर या हल्ल्याच्या नंतर Gopichand Padalkar यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे ती सुद्धा ऐकूयात.
गाडी जरा पुढे गेल्याच्या नंतर गाडीवरती मोठे दगड टाकण्यात आले आणि तिथून टाकून ते सगळे पळून गेलेले आहेत. आता हे राज्यातल्या सगळ्या लोकांना माहिती आहे कशा पद्धतीनं गुंडगिरी पवारांच्या नेतृत्वाखाली चालते आणि ह्यामध्ये कोण आहे काय आहे, कोणाला तरी पुढे केला असेल, तो कोण आहे माझ्या ओळखीचा नाही माणूस, काय कशासाठी पुढे केला हे मला माहीत नाही. माझं इथं कोणाशी ओळख नाही, इथं कोणाचं माझं शत्रुत्व नाही, तरी सुद्धा लोकशाही म्हणून हे जे वावरतायत राज्यामध्ये की आम्ही लोकशाही मानतो, आम्ही सुसंस्कृत आहे, आम्हाला लोकांचं पडलेलं आहे, अशा पद्धतीच्या जे वावड्या उठवतात त्यांचा आज खरा चेहरा लोकांच्या समोर आलेला आहे.
Gopichand Padalkar स्वतः आता आपल्या सोबत आहेत. गोपीचंदजी, तुमच्यावरती हा जो हल्ला झाला नेमकं काय घडलं सविस्तरपणे सांगा.
हे बघा, मी काल माळशिरस तालुक्यामधल्या घोंगडी बैठका संपवून रात्री 2-2:30 वाजता Solapur ला मुक्कामी आलो.
बर,
सकाळी 8 वाजता मी इथून बाहेर पडलो. छप्परबंद समाजाची पहिली बैठक करून मी तिथून प्रेसला गेलो आणि प्रेस करून मी परत दक्षिण Solapur च्या ग्रामीण भागामध्ये वेगवेगळ्या छोट्या समूहाच्या बैठका होत्या आणि त्या संपून परत मी 3ला Solapur शहरात येणं गरजेचं होतं.
हा
शहरामध्ये 3-4 बैठका होत्या, परंतु मला यायलाच उशीर झाला. मी 6 वाजता आलो आणि मग शहरातल्या बैठका पहिल्यांदा कोणता समाज तो साखरपेठ या भागामध्ये आम्ही भावसार समाजाची पहिली बैठक घेतली. ती बैठक संपून परत आम्ही वड्डे वस्तीमध्ये दुसऱ्या बैठकीला आलो. तिथं 400-500 लोक होती अक्कादेवी मंदिरामध्ये आणि तिथं बैठक संपल्याच्या नंतर Solapur शहरामध्ये 4 नंतर संचारबंदी आहे, Solapur शहर बंद आहे, त्यामुळं लोकांची संख्या खूप वाढायला लागली.
हा
500-600 लोक होती. तर मी लोकांना सांगितलं की आता आपण पोलीस प्रशासनाला मदत करू, आपण ही बैठक 1 मिनिटात संपू आणि निघू.
हा
ते संपून मी गाडीत बसलो आणि गाडीतून पुढे एक 10-20 पावलं गेलो असेल तोपर्यंत गाडीवरती मोठी दगडं टाकली आणि ते लोक पळून गाडीवरती बसून निघून गेले. यामध्ये इथं माझी कुणाशी ओळख नाही.
तुमचा कुणावर संशय आहे? तुमचा संशय कुणावर आहे?
नाही, इथं Solapur शहरामध्ये माझं कुणाशी भांडण नाही, माझी कुणाशी जास्तीची ओळख नाही, माझं कुणाशी शत्रुत्व नाही, त्यामुळं माझ्यावरती दगड टाकायचा काय संबंध आहे?
हा, बर
मग ह्याच्यामध्ये सगळ्या लोकांना कळतंय की यामध्ये कोण असेल, कुणीतरी पुढं कुणाला तरी केलं असेल, ते नक्की आता लोकांच्या पुढे येईल.
बर, तुम्हाला संशय कुणाचा वाटतोय? तुम्हाला कुणाचा संशय वाटतोय?
नाही, राष्ट्रवादीवाल्यांचे पहिल्यापासूनची दादागिरी चालू राहते, भीती घालायची, आपलं काही उघडं होऊ नये, आपल्याविषयी कुणी विरोधात बोलू नये.
हा हा
मला रोज फोन येतात, मेसेज येतात, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते वेगवेगळ्या पद्धतीचे मेसेज मला रोज टाकत राहतात. हे वर्षभर झालं चालू आहे, त्यामुळं आता हे निश्चितपणे सगळ्या लोकांच्या लक्षात येईल.
बर, ठीक आहे. ठीक आहे, आता आपल्यासोबत अमोल मिटकरी सुद्धा आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार ते सुद्धा आहेत. अमोलजी, ऐकलं तुम्ही ते काय म्हणालेत? त्यांचं असं म्हणणं आहे ही दडपशाही सुरू आहे, तुमच्यावर टीका केली म्हणून कुठंतरी अशा प्रकारची ही दडपशाही केली जातीये. या आरोपावर तुमचं काय म्हणणं आहे?
मला विचारलंय का?
हो हो, तुम्हाला.
मी ट्रेनमध्ये आहे, त्याच्यामुळे माझ्या अगोदर कोण बोललं?
Gopichand Padalkar आहेत आमदार.
अच्छा अच्छा अच्छा, त्या हल्ल्यासंदर्भातच बोलतो.
होय होय होय.
आता हा जो जे काही दगडफेक झाली ही घटना मला आता रेल्वे स्टेशनवर असताना कळली.
हा
आता ही दगडफेक कुठल्याही सन्माननीय सदस्यांच्या गाडीवर होऊ नये अशी प्रत्येकाचीच प्रामाणिक इच्छा असते, कारण ही महाराष्ट्राची संस्कृती नाही आहे.
हो
मात्र हा भारतीय जनता पार्टीकडून घडून आणलेला स्टंट आहे असं मी मगाही सांगितलं, आताही सांगतोय की असा स्टंट घडून आणायचा आणि घडवल्यानंतर मग स्वतः प्रकाश झोतात यायचं आणि त्याच्यानंतर परत मग Y+ची मागणी महाराष्ट्र सरकारकडे करायची.
हा
नाहीतर मग अमित शहांना वाटलं पाहिजे की बाबा आपला आमदार किती मनापासून काम करतोय आणि आता या आमदाराच्या गाड्या जर फोडल्या जात असतील आणि मग ती सुई कोणावर फिरवायची, तर मग दादागिरीची भाषा राष्ट्रवादीने केली असं तेवढा शब्द मी तो ऐकला. पण पवार साहेबांवर ज्या पातळीवर विखारी टीका झाली, ही भाषा दादागिरीची म्हणता येत नाही, ही भाषा हलकटपणाची म्हणता येते.
हो हो. हम्म.
तर हलकटपणाची भाषा करणाऱ्यांनी पब्लिसिटी स्टंट करून भारतीय जनता पार्टीने शिकू नये शहाणपणा की हा हल्ला कोणी केलाय म्हणून, हा त्यांनीच घडून आणलेला आहे आणि त्यांचाच हा स्टंट आहे.
हा. हम्म. गोपीचंदजी, तुम्ही स्टंट केला असा आरोप करतायत ते, ही सुरक्षा मिळावी.
चला, आता पोलीस आहे, महाराष्ट्र सरकार त्यांचं आहे,
मी यामध्ये येतो मी 2 मिनिटं.
हा,
तर पोलीस निश्चितपणे त्या सगळ्या गोष्टीचा विचार करतील. मला स्टंटबाजी करायची गरज नाही आणि माझी काही भूमिका आहे ती मी तुमच्याकडे मांडलेली आहे. या विषयावरती मला जादाचं काही बोलायचं नाही. त्यांचं पोलीस प्रशासन आहे, त्यांनी त्याचा तपास करावा, कुणी केलंय, का केलं, कशासाठी केलं, CCTV footage तिथले काय ते बघावेत, मला त्याची गरज नाही. त्यामुळं काही भूमिका आहे ती 2-4 दिवसामध्ये पोलिसांच्या माध्यमातून सगळ्या महाराष्ट्राच्या समोर येईल.
बर, तुम्ही याच्याबद्दलचा काही गुन्हा दाखल करताय?
ओके, नमस्ते.
पोलिसात तक्रार देणार आहात गोपीचंदजी? ठीक आहे, पुन्हा एकदा मी त्यांच्याशी संपर्क साधण्याचा आम्ही प्रयत्न करू. अमोल मिटकरी आता आपल्या सोबत आहेत. अमोलजी, सातत्यानं हा
ते गेले पब्लिसिटी स्टंटसाठी सगळे उपद्व्याप होते. मी मगा पण सांगितलं अनेक चॅनलवर बोलताना, आणि सकाळी ज्या पद्धतीनं विषारी भाष्य पवार साहेबांवर केलं हे भारतीय जनता पार्टीमधल्याही अनेक नेत्यांना पटलेलं नाही.
हा
मात्र आपली दखल काहीतरी पक्ष पातळीवर घेतल्या गेली पाहिजे, त्यासाठी केलेली ही पब्लिसिटी आणि त्यावर केलेला स्टंट. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा मुद्द्याची लढाई मुद्द्यानं आणि विचाराचा वारसा चव्हाण साहेबांचा जपणारा पक्ष आहे.
बर,
पवार साहेबांनी या पक्षाला एक आदर्श घालून दिला आहे. हे असे पुढचे धंदे आम्ही करत नाही. हे ते भारतीय जनता पार्टीच्या लोकांचे आणि त्यांच्याच लावारीस कार्ट्यांचे उपद्व्याप असू शकतात. आणि असं बोललो का मग ट्रोलिंग करायचं. त्या दिवशी मनीषाताई कायंदे हे ज्या वेळेस तोंडसुख घेत होते त्या संजय राऊत साहेबांवर, मनीषाताई कायंदेंवर पण यांच्या पोरांनी ट्रोल केले. म्हणजे 2-4 पैशाचे लावारीस कार्टे बनवायचे आणि मग सोशल मीडियावर हाणायचं, एकच छंद गोपीचंद आणि आमचा नेता कसा असावा, आणि हे धंदे यांचे सुरुवातपासून आलेले आहेत. मात्र हा घडून आणलेला स्टंट आहे आणि हा हल्ला भारतीय जनता पार्टीनेच केलेला आहे.
ठीक आहे, धन्यवाद अमोलजी, तुम्ही News18 लोकमतला ही प्रतिक्रिया दिली त्याबद्दल.